ठाणे, कल्याण, दिवा, बदलापूर, कळवा येथील काही प्रवासी महिला ज्या CST येथे कामाला जात होत्या त्यांना सकाळच्या वेळी रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी, दोन राखीव डबे आणि बाजूला माल वाहतूक फेरीवाले यांचा डब्बा, त्यातून एक डब्बा अपंगांसाठी. बऱ्याच दिवसापासून 10 ते 12 महिला हा त्रास सहन करत होत्या. परंतु त्यातल्या एक प्रवासी महिला शिवांशी गवस यांनी ह्या विषयावर आवाज उठवला. परंतु जाणार कुठे व नेमके कोणाला भेटायचं हे कळत नव्हतं. अशावेळी त्यांना एकाने किसननगर शिवसेना उपशाखा प्रमुख आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष सहाय्यक प्रकाश पटेल यांना भेटा, तुम्हाला 100% मदत मिळेल असे सांगितले. त्यानंतर ह्या प्रवासी महिला गेल्या 5 दिवसापासून प्रकाश पटेल यांच्या संपर्कात होत्या. शनिवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी त्यांनी एक लेखी निवेदन प्रकाश पटेल यांच्या हस्ते संसद रत्न ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांना दिले आणि ह्या महिलांच्या समस्या खासदार नरेश म्हस्के यांच्यासमोर मांडण्यात आल्या. त्या निवेदनपत्राची दखल खासदार नरेश म्हस्के यांनी तात्काळ घेऊन तुमच्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करणार, तसेच ह्या विषयावर पत्रकारून चर्चा करतो असे आश्वासन दिले. यावेळी निवेदनपत्र देताना प्रकाश पटेल यांच्यासह शिवांशी गवस, पागम मॅडम आणि अन्य प्रवासी महिला सहकारी उपस्थित होत्या.
समिता मॅम गेल्या 4-5 दिवसापासून माझ्या संपर्कात होत्या. त्यांच्या मैत्रिणीचा फोन आला की अरे प्रकाश, माझं एक काम आहे, माझी मैत्रीण आहे समिता म्हणून आणि त्यांच्या मैत्रिणी आहे, तर त्यांचं महत्त्वाचं काम आहे. म्हटलं काय काम आहे? तर त्या खूप परेशान आहे, असा असा विषय, कल्याणला राहायला आहे, कोण दिव्याला राहायला आहे. म्हटलं ताई टेन्शन घेऊ नका, मला जेवढं जमेल शिवसेनेचा उपशाखा प्रमुख या नात्याने मी जेवढं जमेल तेवढं प्रयत्न, 100% पेक्षा मी 99% पर्यंत काम करण्याचा प्रयत्न करेन. कुठे एका टक्का मागे पुढे जाऊन नाराज होऊ नका. पण समिताताई आणि त्यांचे सहकारी यांनी सगळ्यांनी सांगितलं की खरंच तुम्ही जे आमच्यावर विश्वास दाखवलात माझ्यावरती आणि इतके दिवस तुम्ही थांबलात, धन्यवाद साहेबांना. आणि हे पवित्र मंदिर आहे, या मंदिराखाली दिघे साहेबांचा आशीर्वाद आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि खास करून संसदरत्न खासदार नरेश म्हस्के साहेब हे कधीच कुणाला म्हणजे इकडनं ह्या पवित्र भूमीतून कोणी खाली हात जात नाही, सगळ्यांना न्याय दिला जातो. आणि खासदार साहेबांचा सदैव खास करून माझ्यावर आशीर्वाद आहे. धन्यवाद. खासदार साहेबांनी आज आतुरतेने विचारपूस केली. आणि समिताताई, तुम्ही जी एकता दाखवली ताई, खास करून तुम्हाला पण, तुम्ही तर अगदी जवळचे आहात खासदार साहेबांचे, त्यामुळे मला खूप बरं वाटलं.
मला एक सांगायचं की हा सर्व विचार हिला सुचला.
आणि या ताई
सोशल वर्कर सुमन.
सुमनताई, तुमचं पण खूप खूप अभिनंदन की खरंच तुम्ही एक काहीतरी ठोस पाऊल उचललं आणि कुणासाठी करतायत, हे सर्व महिलांसाठी करतायत. तुम्हा सर्व महिलांना जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. आपला शिवसेना उपशाखा प्रमुख अँकर वागळे, वैद्यकीय मदत कक्ष सहाय्यक आणि वागळे भगवा वादळ, किसननगर मध्यवर्ती शाखा. जय महाराष्ट्र. आणि ही सर्व कामं शिवसेनेचे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख श्री सुनीलदादा मोरे, नगरसेवक संध्याताई सुनील मोरे आणि शाखा प्रमुख सतीश अण्णा शेट्टी, शाखा प्रमुख नितीन भोसले, धनंजय घाग, बाबू राणे खताळ या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि चारही नगरसेवकांच्या आशीर्वादाने मी सर्व सर्व कामं करीत आहे.
समिधा पांगम. आम्ही सर्व महिला वर्गांनी आज नरेश म्हस्के सरांशी टेंभी नाक्यावरील आनंदाश्रमामध्ये भेट घेतली आणि त्यांना आम्ही समस्त महिला वर्गातर्फे, प्रवासी महिला वर्गातर्फे एक निवेदन दिलेलं आहे, ज्या अनुषंगाने रेल्वेमध्ये जे आम्हाला 12 डब्यांच्या लोकलमध्ये 3 डबे लेडीजसाठी असतात, परंतु ते पुरेसे नाही आहेत, कारण की 3 डब्यांमध्येही विभाजन झालेलं आहे. एक अपंगांसाठी जातो, एक लगेजसाठी जातो आणि एक फर्स्ट क्लास लेडीज आणि जेंट्ससाठी जातो. प्रॉपर 3 डबे नसल्यामुळे आणि आम्ही महिला वर्ग मोठ्या संख्येने बाहेर पडलो, त्यामुळे आम्हाला अतिशय प्रवास करणं जिकिरीचं झालंय, जीवघेणा प्रवास होतोय. निदान पीक आवरमध्ये तरी आम्हाला प्रॉपर 3 डबे रेल्वेने उपलब्ध करून द्यावेत, ही आमची आग्रहाची आणि कळकळीची विनंती घेऊन आज आम्ही नरेश म्हस्के सरांना भेटलो. त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आहे आणि पुढे ते आम्ही विचाराधीन नक्की ठेवू असं म्हटलेलं आहे. हे आश्वासन दिल्यामुळे आम्हाला अतिशय आनंद वाटला आहे आणि नक्कीच ते आमचं काम तडीस नेतील यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
विशेष म्हणजे
विशेष म्हणजे आम्हाला प्रकाश पटेल यांचं सहकार्य खूप मिळालं, जे शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत.
प्रकाश पटेल. शिवसेना उपशाखा.
त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांच्याच आशीर्वादाने आम्हाला सरांची भेट घडून आली. त्यामुळे मी खरोखर त्यांचेही आम्हा समस्त महिला वर्गातर्फे आभारी आहोत. धन्यवाद.